अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवत वडूजमध्ये कडकडीत बंद. मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे यांनी गेल्या आठवड्यापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा उपोषण सुरू केले असून अन्न पाणीही त्याग केलाय. तरी शासनाकडून अजूनही जरांगे यांच्या आरक्षणाविषयी ज्या मागण्या आहेत त्याबद्दल प्रशासनाकडून टोलवाटोलवी सुरू असून व जरांगे आपल्या मागण्यांवरती ठाम असल्याने जरांगे यांनी अन्न पाणी या गोष्टीचा त्याग करून उपोषण सुरू ठेवलंय. त्यामुळे त्यांची तब्येत खालावली आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शवत सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या अनुषंगाने वडूज येथील मराठा आरक्षण समिती संयोजक कमिटी यांच्या वतीने समस्त वडूजकर व दुकानदार व व्यावसायिक यांना बंदसाठी आवाहन करण्यात आले. या अनुषंगाने आज 14 फेब्रुवारी रोजी वडूजमध्ये संपूर्ण बाजारपेठ व दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आलाय. माणदेश न्यूजसाठी वडूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.